नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये बदल झालेलं पाहायला मिळतो. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या शेतमालाचे दर रोजच्या रोज समजतील. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय. बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर नवीन तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये सात रुपयापासून तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण तळेगाव बटाट्यांसाठी दिवसेंदिवस पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झाल्याचा परिणाम आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी झालेला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, इंदूर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर नवीन इंदूर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत नवीन बटाट्यांसाठी दर पाहायला होते. तर जुन्या बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते अडतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज इंदूर बटाट्यांसाठी पाहायला होते. आवक जे आहे ते नवीन तर इंदूर बटाट्यांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते.